हा, तीन आहेत,
नाही, चार आहे, तीन आहे.
तीन आहेत.
पिठा ह्याच्यावर आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यामार्फत लाभ घेतलेला आहे आपल्या गावातील बबलू देवळे. आणि भांडी संच योजनेचा योजनेमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते दाखवतो तुम्हाला. भांडी संच योजना पाहू शकताय आणि आता ब पाहत आहेत काय काय वस्तू आहेत ते. डबा वेगळे आलेत काय काय रे? साहित्य बघा, पाहू शकताय भांडी संच योजनेचा कोणकोणती भांडी आहेत बघा. लागणीच फोडत आहेत. वगराळ चांगलं करतात. ही वाट्या आणि तीन भांडी, चार भांडी आहेत का? हा, चार ग्लास. हे डबल तीन नग असतील त्यात. किती आहेत बघ? एक, दोन, तीन. तीन डब्याचा संच, तीन डबा आहेत बघा. गंज, गंज एक, गंजात आणि काय पळ्या, वगराळ दोन पळ्या, भात भात वाळायला आणि आमटी वाटायची. आणि काय हे कुकर, पाच लिटरचा कुकर आणि चाळण, खायला चाळण आली एक्स्ट्रा. ह्यो डबा कसला? कुकरचा, ह्याचा असणार कुकरचा, कुकरचा डबा असणार ते. आणि कढई. या असं आहे भांडी संच योजनेचा, भांडी संच योजना. भांडी आहेत बघा हे.
कसं काय ते?
कुकर उलटा काय करायला लागलायस का? इकडं कर की,
जरा
उलटच काढलास तू. तो पाच लिटरचा कुकर.
माझी चार आहे ते. चार आहे ते.
चार.
पातेली चार आहे,
हम्म. आपलं आपण
तीन आहेत रे, एक दोन,
तीन आहे.
एका चार आहे ते.
हां तीन आहेत,
नाही, चार आहे, तीन आहे.
चार
तीन आहेत.
पिलटा ह्याच्यावर आहे.
आहे. हा.
ही एक्स्ट्रा कढईच दिलेली आहे, एक्स्ट्रा मध्ये कढई आहे. आता कढई नव्हती,
गल्लाच वेगळे आहे, आमची वेगळी आहे.
कढई वेगळी होती, कढई वेगळी आली, बरोबर आहे, कढई वेगळी आहे.
हा, कडे वेगळे आहे आमची.
हम्म
तुमचं गल्लाच वेगळं आहे, आमचं गल्लाच वेगळं आहे.
बघा, ओके.
ए सकाळी या.
एकूण तीस नग आहेत बघा, पाहू शकताय. ओके,
चांगलं आहे.
परत कुठं आहे रे?
हेवी हेवी आहे.
परत नाही, परत नाही.
परत असं हाय.
परत आहे बघ,
हा,
काय
परत नाही,
परत नाही.
परत आमची हाय की.
तुमच्या असेल, ह्यात नसेल.
वेगवेगळे भांडे वेगवेगळे येते ते,
हा,
त्यांची दुकान नाही.
वेगवेगळे येते ते प्रत्येक संच नग तसेच काहीतरी.
नग तीस राहते, पण काय ते बदल.
परत नाही. हे हे आहे चाळण तुमची. परत नाही आमची परत एवढी आहे.
तुमचं तळ नाही उकडी.
नाही.
एक नग बदलतो, एक वाढी.
ए गाढव.
हे हे लाईट करते.
ओके
भांडे भांडे भांडे.
ओके, झाली भांडी मिळाली. आता जेवण कधी आहे? जेवण आताच करणार आहे गणपती?
करूया की.
हा उल जेवण आताच.
ते आता एवढं हे घेतले म्हणजे जेवण नको.
वापर.
होय.
हो, जेवण करा नको का यात लागली जेवण.
काय एवढं हे घेतले तुमचं आता मोरं जाणार म्हणजे.
आता कुकर काढणार काय काय? होय, कुकर काढणार काय?
हा, वापर.
नाही, चार आहे, तीन आहे.
तीन आहे.
पिलटा ह्याच्यावर आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यामार्फत लाभ घेतलेला आहे आपल्या गावातील बबलू देवळे. आणि भांडी संच योजनेचा योजनेमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते दाखवतो तुम्हाला. भांडी संच योजना पाहू शकताय आणि आता ब पाहत आहेत काय काय वस्तू आहेत ते. डबा वेगळे आलेत काय काय
हम्म.
साहित्य बघा, पाहू शकताय भांडी संच योजनेचा कोणकोणती भांडी आहेत बघा, लागलीच फोडत आहेत.
वगराळ चांगलं करतो. ही वाट्या आणि तीन भांडी, चार भांडी आहेत का?
दोन वाजले आणि चार. हम्म.
हा चार ग्लास.
चार
हे डबल तीन नग असतील त्यात. किती आहेत? एक दोन तीन, तीन डब्याचा संच, तीन डबा आहेत बघा. गंज, गंज एक, गंजात आणि काय हाय पळ्या वगराळ दोन पळ्या, भात भात वाढायला आणि आमटी वाढण्यासाठी.
चार तास.
आणि काय हाय
हम्म.
हे कुकर, पाच लिटरचा कुकर. आणि चाळण, आयला चाळण आली एक्स्ट्रा. ह्यो डबा कसला
ते कुकर.
कुकरचा, ह्याचा असणार कुकरचा, कुकरचा डबा असणार ते. आणि कढई. या असं आहे भांडी संच योजनेचा, भांडी संच योजना. भांडी आहेत बघा हे.
कसं का ते
हा.
का
कुकर उलटा काय हे करायला लागलायस का? इकडं कर की,
डबा मग
तसं
उलटच काढलास तू. तो पाच लिटरचा कुकर.
ए गाढव,
माझी पाच आहे ते.
ए
हे चार आहे ते.
चार.
चार आहे पातेली चार कुठं आहे?
चार. हम्म.
ए गाढव,
आपलं
तीन आहेत रे, एक दोन,
तीन आहे.
एका चार आहे ते.
हा तीन आहेत,
नाही, चार आहे, तीन आहे.
चार.
तीन आहेत.
पिंटा ह्याच्यावर आहे बघ.
आहे. हा.
ही एक्स्ट्रा कढईच दिलेली आहे, एक्स्ट्रा मध्ये कढई आहे. आता कढई नव्हती,
गल्लाच वेगळे आहे, आमची वेगळी आहे.
कढई वेगळी होती, कढई वेगळी आली, बरोबर आहे, कढई वेगळी आहे.
हा, कडे वेगळे आहे आमची.
हम्म
तुमचं गल्लाच वेगळा आहे, आमचं गल्लाच वेगळा आहे.
बघा ओके.
ए सकाळी या,
एकूण तीस नग आहेत बघा, पाहू शकताय. ओके,
चांगलं आहे हे.
परत कुठं आहे रे?
हेवी हेवी आहे.
परत नाही, परत नाही.
परत आहे.
परत आहे बघ,
हा,
हा,
परत नाही,
परत नाही.
परत आमची आहे की.
तुमच्या तुमच्यात नसेल.
वेगवेगळे भांडे वेगवेगळे येते ते,
हा,
तुमची दुकान नाही, नग तीसच राहते, पण काय ते बदलतो.
वेगवेगळे येते ते प्रत्येक संच नग तसेच काहीतरी.
परत नाही. हे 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 आहे चाळण तुमची. परत नाही आमची, परत एवढी आहे.
तुमचं चढ नाही उकडी.
नाही.
एक नग बदलतो, एक वाढी.
ए गाढव.
ए ये लाईट करते.
ओके.
भांडे भांडे भांडे.
ओके, झाली भांडी मिळाली. आता जेवण कधी आहे? जेवण आताच करणार आहे गणपती?
करूया की.
हा उल जेवण आताच.
तर आता एवढं हे घेतले म्हणजे जेवण नको
वापर.
होय.
हो, जेवण करा नको काय यात लागली जेवण.
काय?
आता कुकर काढणार काय काय?
एवढं हे घेतले तुमचं आता मोरं जाणार म्हणजे.
होय, कुकर काढणार काय?
हा वापर ते कोण म्हणणार पाहिजे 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 पाहिजे.
हा, तीन आहे,
नाही, चार तीन आहे.
हा.
तीन आहे.
पिलटा ह्याच्यावर द्या.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यामार्फत लाभ घेतलेला आहे आपल्या गावातील बबलू देवळे. आणि भांडी संच योजनेचा योजनेमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते दाखवतो तुम्हाला. भांडी संच योजना पाहू शकताय आणि आता ब पाहत आहेत काय काय वस्तू आहेत ते. डबा वेगळे आलेत काय काय
हम्म.
साहित्य बघा, पाहू शकताय भांडी संच योजनेचा कोणकोणती भांडी आहेत बघा. लागलीच फोडत आहेत. वगराळ चांगलं चांगलं. ही वाट्या आणि तीन भांडी, चार भांडी आहेत का?
चार. हम्म.
हा, चार ग्लास. हे डबल तीन नग असतील त्यात. किती आहेत? एक, दोन, तीन. तीन डब्याचा संच, तीन डबा आहेत बघा. गंज, गंज एक, गंजात आणि काय हाय पळ्या, वगराळ दोन पळ्या, भात वाप भात वाढायला आणि आमटी वाढण्यासाठी. आणि काय हाय हे कुकर, पाच लिटरचा कुकर. आणि चाळण, हायला चाळण आली एक्स्ट्रा. ह्यो डबा कसला
ते कुकर.
कुकरचा ह्याचा असणार, कुकरचा कुकरचा डबा असणार ते. आणि कढई, या असं आहे भांडी संच योजनेचा भांडी संच योजना. भांडी आहेत बघा हे.
कसं का ते
हा?
हे कुकर उलटा काय करायला लागलायस का?
चांगलं
इकडनं कर की,
जरा मग.
कसं ठेवायचं? पण सगळं ठेवायचं आपण.
उलटच काढलास तू. तो पाच लिटरचा कुकर.
ए गाढव,
माझी पाच आहे ते.
ए
चार आहे ते.
होय.
चार आहे पातेली चार आहे
चार. हम्म.
ए गाढव,
आपलं आपण
तीन आहेत रे, एक दोन,
तीन आहे.
एका चार आहे ते.
हा तीन आहेत,
नाही, चार आहे, तीन आहे.
चार.
तीन आहेत.
पिलटा याच्यावरती आहे बघ.
आहे. हा.
ही एक्स्ट्रा कढईच दिलेली आहे. एक्स्ट्रा म्हणजे कढई आहे. आता कढई नव्हती,
गल्लाच वेगळे आहे, आमची वेगळी आहे.
कढई वेगळी होती, कढई वेगळी आली, बरोबर आहे.
हा, कडे वेगळे आहे आमची.
कढई वेगळी आहे. हम्म
तुमचं गल्लाच वेगळा आहे, आमचं गल्लाच वेगळा आहे.
बघा ओके.
ए सकाळी या,
एकूण तीस नग आहेत बघा, पाहू शकताय. ओके,
चांगलं पाहिजे हे.
परत कुठं आहे रे?
हेवी हेवी आहे.
खराब नाही, खराब नाही.
परत आहे
परत आहे बघ,
हा,
हा,
परत नाही,
खराब नाही.
परत आमची आहे की.
तुमच्या असेल, ह्यात नसेल.
वेगवेगळे भांडे वेगवेगळे येते, ते
हा,
त्यांची बदल नाही, नग तसंच राहते, पण काय ते बदल.
वेगवेगळे येते ते प्रत्येक संच नग तसेच काहीतरी.
परत नाही. हे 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 आहे काळ्या तुमची. परत नाही आमची, परत एवढी आहे नाही.
तुमचं चळ नाही उकडी.
एक नग बदलतो, एक वाढीची.
ए गाढव.
ए ये लाईट करते.
ओके
भांडे भांडे भांडे.
ओके, झाली भांडी मिळाली. आता जेवण कधी आहे? जेवण आताच करणार आहे गणपती?
करूया की.
हा बोल, जेवण आताच.
ते आता एवढं हे घेतले म्हणजे जेवण नको.
वापर.
होय.
हो, जेवण करा नको काय यात लागली जेवण.
हा, एवढं हे घेतले तुमचं आता मोरं जाणार म्हणजे.
आता कुकर काढणार काय काय? होय, कुकर काढणार काय?
हा, वापर ते कोण मर्दा पाहिजे.